नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपले सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Being Lawyer.
नारी शक्ती दूत हा ॲप नव्याने पुन्हा एकदा चालू झालेला आहे. काही दिवसापूर्वी हा ॲप जो आहे तो काम करत नसल्यामुळे आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज जो आहे वेबसाईट थ्रू भरत होतो, परंतु आता ॲप्लिकेशन नव्याने चालू झालेलं आहे.
तर आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण अर्ज ऑनलाईनरित्या घर बसल्या कसा भरू शकता याबाबत पूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधलं प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि आपण जर ॲपल मोबाईल युजर असाल तर आपल्याला ॲप स्टोअर ओपन करायचं आहे आणि सर्चमध्ये आपल्याला नारी शक्ती दूत असे टाईप करायचं आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता, हे spelling as it is type करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फेटा घातलेला एक ॲप्लिकेशन दिसेल, ते आपल्याला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला हे ओपन म्हणायचं आहे. ओपन म्हटल्यानंतर थोडा वेळ लागेल आपल्याला ते ओपन व्हायला. हां, चालू झाल्यानंतर चालू झाल्यानंतर असा सरफेस येईल. आपल्याला फक्त पुढे जा पुढे जा असं करायचं आहे. पुढे जा केल्यानंतर आपल्याला लॉग इन ऑप्शन येईल. लॉग इन ऑप्शन येईल आल्यानंतर आपल्याला एक असा सरफेस दिसेल, त्यावर नंतर आपल्याला लॉग इन म्हणेल. तर लॉग इन तिथे आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, मो स्वीकारा करायचा आहे. स्क्रोल वर करून स्वीकारा करायचा आहे. स्वीकारल्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला चार आकडी एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला ह्या खालील चौकोनामध्ये एंटर करायचा आहे आणि लॉग इन म्हणायचं आहे. त्यानंतर लॉग इन म्हटल्यानंतर आपली प्रोफाईल जी आहे ती अपूर्ण आहे असा मेसेज आपल्याला येईल. तो मेसेज खाली आपल्याला आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा असं ऑप्शन येईल, तर त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे सरफेस ओपन होईल. तर ह्यामध्ये आपल्याला पूर्ण नाव टाकायचं आहे, ईमेल I D टाकायचा आहे आणि लक्षात असू द्या आपल्याला बिनचूक आपलं नाव टाकायचं आहे. त्यामध्ये प्ले स्पेलिंग मिस्टेक होता कामा नये. जर स्पेलिंग मिस्टेक झाली तर तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे आणि नारी शक्ती टाईप निवडायचा आहे. नारी शक्ती टाईप म्हणजे आपण सामान्य व्यक्ती आहात, किंवा बचत गट अध्यक्ष असाल, बचत गट सचिव असाल, आपण बचत गट सदस्य असाल, गृहिणी असाल, अंगणवाडी शिक्षिका असाल, ग्रामसेवक असाल किंवा वार्ड अधिकारी, ह्यामधलं कोणीही असाल तरी आपण ते पर्याय निवडू शकता. त्यानंतर आपण फक्त सामान्य महिला ही निवडूयात आणि अपडेट करा म्हणून क्लिक करूयात. अपडेट करा क्लिक केल्यानंतर आपल्याला असं सरफेस दिसेल. यावर आपण आपली संपूर्ण माहिती चेक करायची आहे. आपण भरलेली माहिती बरोबर आहे का चेक करायची आणि प्रोफाईल अपडेट करा निळ्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. निळ्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला मुख्यमंत्री लाडकी योजनेचे सर्वात महत्त्वाचा घटक आपल्याला आत्ता करायचा आहे. तर आपल्याला आपली प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर असा सरफेस दिसेल. ह्यामध्ये आपल्याला खाली योजना ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. योजना ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन येईल. योजनेची पी डी एफ डाउनलोड करा असा एक येईल आणि दुसरा ऑप्शन असेल हमीपत्र डाउनलोड करा. तर हमीपत्र डाउनलोड करा यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. हमीपत्र आपलं डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर ते पी डी एफ स्वरूपात आपल्या मोबाईलमध्ये असेल, ते आपल्याला जवळच्या झेरॉक्सच्या दुकानात किंवा आपल्याकडे प्रिंटर असेल तर प्रिंट काढून घ्यायचं आहे.
अर्जदारांची सही किंवा अंगठा या ठिकाणी मारायचा आहे, स्थळ टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर एस एम एसद्वारे कळवण्यात येईल असा सुद्धा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या
त्याला त्यावर आपल्याला माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करायचं आहे. त्यावर सर्वात प्रथम आपल्याला आपलं नाव टाईप करायचं आहे. नाव हे अचूक असलं पाहिजे. त्यानंतर खाली आल्यानंतर आपण आपलं लग्न झालं असेल तर पती म्हणायचं, जर अविवाहित असाल तर वडील म्हणायचं आणि वडिलांचं पूर्ण नाव टाकायचं. हे संपूर्ण गोष्टी झाल्यानंतर आपल्याला जन्मतारीख विचारली जाईल. तर तुमची जन्मतारीख ही व्यवस्थित आपल्याला एंटर करायची आहे. एंटर जन्मतारीख एंटर झाल्यानंतर आपल्याला जिल्हा विचारला जाईल. तर तुमचा जो कुठला जिल्हा असेल तो जिल्ह्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तालुका विचारला जाईल.
तर आपला तालुका निवडायचा आहे. तालुक्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. आपलं गाव निवडून गाव निवडल्यानंतर आपल्याला आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर आपल्याला ग्रामपंचायत आणि आपला पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आपल्याला आपल्या घराची खूण आपल्याला आपल्या घराची जवळची खूण सांगायची आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला आधार कार्ड टाईप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की आपण ह्या अगोदर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहात का, तर नाही म्हणायचं आहे. त्यानंतर आपण विवाहित आहात का अविवाहित आहात याबद्दल आपल्याला माहिती विचारली जाईल. त्यानंतर आपल्याला आपल्या बँकेच्या खात्याची पूर्ण तपशील द्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला बँकेचं पूर्ण नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर बँकेच्या पासबुकवर असलेल्या नाव स्पेलिंगसहित ॲज it is टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला खाते नम क्रमांक विचारला जाईल, तो टाईप करायचा आहे. त्यानंतर I F S C code विचारला जाईल. तर हा कोड आपल्याला सिम्पली गुगलवर जाऊन मिळू शकतो किंवा पासबुकवर प्रिंट केलेला असतो, तो लिहून घ्यायचा असतो, तो इथे ॲज it is type करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की आपल्या अकाउंटला आधार लिंक आहे की नाही याबाबत आपल्याला विचारणा केली जाईल. तर असेल तर हा म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं. आता आपण आधार कार्ड आधार कार्डचा फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. पत्र अपलोड करायचं आहे. यासाठी ह्या चारपैकी आपल्याला कोणतेही एक डॉक्युमेंट इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्याला उत्पन्नाचे प्रमाणपत्र आहे हे करायचं आहे. तर स्क्रीनवर दिल्याप्रमाणे ह्यापैकी आपल्याला कोणतेही एक उत्पन्नाचं प्रमाणपत्र आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र जे आपण काही वेळापूर्वी बनवलेलं आहे ते हमीपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची पहिल्या पानाचा फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो आपल्याला इथे या ठिकाणी अपलोड करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला महिलेचा लाईव्ह फोटो काढायचा आहे. तर लाईव्ह फोटो काढण्यासाठी लाभार्थी महिलेला समोरील बाजूस उभा करून त्यांचा लाईव्ह फोने फोटो घेणे आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला ज पुढे जाय जायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला काही परमिशन मागितल्या जातील, त्या आपल्याला कंडिशन ज्या आहेत त्या स्वीकाराव्या लागतील. त्या कंडिशन स्वीकारल्यानंतर असा सरफेस ओपन होईल. सरफेस ओपन झाल्यानंतर आपण काय त्यामध्ये चुकलं असेल, काय असेल, एकदम काळजीपूर्वक काळजीपूर्वक ते पाहून पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला असा सरफेस दिसेल. त्यानंतर आपण तुम्हाला सगळं चेक करून घ्यायचं आहे आणि चेक करून झाल्यानंतर आपल्याला जर आपल्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर पाठीमागे जाऊन आपण करू शकता आणि जर सगळं काही व्यवस्थित असेल तर सबमिट करा म्हणून असं ऑप्शन येईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
यावरती क्लिक करायचं आहे.
सबमिट करा यावर क्लिक करायचं आहे. सबमिट करावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक ओ टी पी मागवला जाईल. तो ओ ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ओ टी पी म्हणायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी म्हटल्यानंतर आपला अर्ज जो आहे तो भरलेला असाल.
तर अशा रीतीने आपण घर बसल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण अर्ज ऑनलाईन प्रमाणे भरू शकता. यानंतर जर आपल्याला या बाबतीत कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर आपण मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याचा निवारण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला या हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. धन्यवाद.